सह्याद्रीतील जावळीच्या दुर्गम जंगलातील एक अप्रतिम किल्ला. साताऱ्यातील कोयनेच्या घनदाट अभयारण्यात वसलेला हा थरारक दुर्ग. चहूबाजूंनी शिवसागर जलाशयाचं पसरलेलं हे निळेशार पाणी. त्याच पाण्यातून सुंदरसे दीड तासाचे बोटिंग करून आपण पोहोचतो.
One of the most beautiful place in the Maharashtra.
Welcome to Vasota.
भारी आहे यार, खरंच. असं वाटतं असं झोका हवा.
वाघ शक्यतो दिसत नाहीत कॅमेऱ्यामध्ये.
हा किल्ला पुणे शहरापासून 110 तर सातारा शहरापासून 50 किलोमीटर अंतरावर येतो.
Guys, this is not a traveling video. This is the journey to the sukoon.
किल्ले वासोटा.
नमस्कार मित्रांनो, मी निखिल.
आणि मी अमित.
तर मित्रांनो, आज आपण एक्सप्लोर करणार आहोत एक असा किल्ला ज्या किल्ल्यावर पोहोचण्यासाठी पहिल्यांदा शिवसागर जलाशय आणि त्यानंतर सह्याद्री टायगर रिझर्वचं घनदाट असं जंगल पार करून जावं लागतं आणि तो किल्ला म्हणजे किल्ले वासोटा.
The Vasota fort.
आम्ही भल्या पहाटे बजरंगबलीचं दर्शन घेऊन ट्रिपची सुरुवात केली.
गणपती बाप्पा.
आपल्या ट्रिपचे कॅप्टन दस्तुरकुका विरकर साहेब.
हाय संतोष.
ओके, त्यानंतर ना शुभम नेमाने साहेब आणि त्यांच्या Mrs anchor bold and beautiful Bhakti Jadhav madam आणि आपल्या वर्धनगडचे आहेत जे की पुसेगावच्या यात्रेमध्ये प्रसिद्ध झालेले असे आपले वर्धनगडचे शेंडे साहेब आणि शेंडे मॅडम, ज्यांना आम्ही वारंवार वारंवार आग्रह करून ट्रिपला बोलवतो आणि ते असे गोरख क्षीरसागर आणि आपले वर्धनगडचे मित्र अमित भाई आणि आपल्या भटकंती गँगचे सर्वे सर्वा किरण विजय साहेब आणि माझ्या विरकर सर कॅप्टन यांच्या मंडळी विरकर मॅडम. हाय हाय.
सकाळ 4 पासून राज्यात उभा आहे. शेवटी वाट बघून बघून SBI ATM मध्ये गेलो, गार लागते बाहेर म्हणून. तिथं चार माणसांनी मला विचारलं, ATM चालू आहे का? वॉचमॅन सारखं ट्रीट केलं त्यांनी मला. आणि आता म्हणताय बस बस बस, काय नाही काय नाही, झाला उशीर.
शेंडे साहेब, सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही नवरा माझा नवसा जगत तुमचा नवस पडायला चालला या.
खरंच आहे बरं का, या ट्रिपसाठी आम्ही जवळजवळ वर्षभर नवस केला होता. सगळ्या देवाच्या पाया पडलो. येताळा नवस केला होता.
कसा पडला प्रश्न पडलाय मला. वर गेल्यावर सांगतो.
तर या ट्रिप मध्ये जर पुतळ्या संदर्भात काय मॅटर झाला तर सर्वस्वी जबाबदार शेंडे दाम्पत्याची असावी. बघा हे. 1, 2 आणि 3 स्वरूपात आपल्याला लगेच गाण्याच्या भेंड्या चालू होत्या आणि पहिला नंबर आला आहे संतोष मोरे दाम्पत्यावर.
सुरुवात करतो नाही, मग आरती झाली पाहिजे.
तर आपल्या टीम मधले आमीन मुलांनी हे अशा सुंदर अशा एका सॉंगने आपलं स्वागत करीत आहेत.
माईक चालू कर, म्यूट झालं वाटतं.
लिख दी मेरे हमदम, हंसी खा मैंने जीना जीना कैसे जीना, हंसी खा मैंने जीना मेरे हमदम.
आणि त्यानंतर ज्यांनी ट्रिप पूर्णपणे अरेंज केली, बोटिंग असू द्या, गाडी असू द्या, त्यामध्ये पुढाकार घेऊन त्यांनी सगळी प्लॅनिंग करेक्ट केलं असं आपले सुमित भाऊ.
मेरी जान, मेरी जान, खामोश है ये समा, ये समा कुछ और है. ला ला ला. या रावजी तुम्ही बसा भाऊजी.
कशाला राखू तुमची महारथी.
मेघा मेघा बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा बरसो.
जब से देखा मैंने तुझको मुझको शायरी आ गई.
कशी नशिबान थट्टा. आता सध्या आपण आपटी या गावामध्ये आहे. इथे आपले संतोष कदम म्हणून आपल्या पोस्टातलेच आहेत आउटसाइडर, त्यांची स्वतःची बोट वगैरे आहे. त्यामुळं आपल्याला वासोट्याला जाण्यासाठी पूर्ण सोय त्यांच्याकडे आपण केलेली आहे.
आणि इथून आपण वासोट्यावर मार्गक्रमण करणार आहोत.
इथून खाली आपण गेल्यानंतर नाश्ता करायचा, नाश्ता केल्यानंतर बोटीत जायचं, बोटीतून आपण डायरेक्ट वासोटा.
या गडावर जाण्यासाठी मुख्यतः 3 बेस विलेजेस आहेत, ते म्हणजे बामणोली, मुनावळे आणि तापोळा. आपण मात्र आपल्या मित्राच्या बोटने आपटी या गावातून जाणार आहोत. घनदाट अरण्यात लपलेला हा किल्ला दुर्गम जरी असला तरी तो अद्वितीय आहे.
आणि या ठिकाणी आपले मावळे बोटीमध्ये सज्ज झालेले आहेत आणि व्याघ्रगड सर करण्यासाठी निघालेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मित्रांनो, लाईफ जॅकेट हे आठवणीनं घातलं पाहिजे, जरी तुम्हाला पोहता येत असलं तरीही. कोयना धरण हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं असं धरण असून यामध्ये बोटिंगचा आल्हाददायक अनुभव घेण्यासाठी जीवनात एकदा तरी वासोटा किल्ला बघण्यासाठी आलंच पाहिजे. बोटीच्या थरारक अशा प्रवासादरम्यानच हळूहळू येथील घनदाट जंगलाची जाणीव व्हायला वेळ लागत नाही.
हात जातच नाही माझा.
वाटेत येणाऱ्या प्रत्येक आव्हानाचा सामना करीत निसर्गाचा आनंद घेणं म्हणजे पर्वणीच. मात्र इतर किल्ल्यांपेक्षा इथली परिस्थिती वेगळी आहे. अतिउत्साहपणा जीवावरती बेतू शकतो.
तर डोंगीमधून आपण खाली उतरलेलो आहे आणि चेकपोस्टच्या दिशेने वाटचाल करत आहोत. चला.
4267 फूट इतकी उंची असणारा हा गड ट्रेकिंगच्या दृष्टीने मध्यम श्रेणीत येतो.
बोटीमधून खाली उतरलं आणि चेकपोस्टच्या दिशेने जाताना पहिला बोर्ड लागतोय सह्याद्री व्याघ्र राखीव.
आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या चेकपोस्टवरती पोहोचलो आहोत. येथे तुमच्या बॅग्स चेक केल्या जातात, प्लॅस्टिक वस्तू मोजल्या जातात.
आणि प्राणी वगैरे आहेत इथं?
प्राणी आहेत ना आपली सर, किरकोळ प्राणी, वाघ, बिबट, अस्वल वगैरे सगळे.
वाघ पण दिसतात?
वाघ शक्यतो दिसत नाहीत कॅमेऱ्यामध्ये.
Okay okay. आणि साप वगैरे?
साप आहेत.
ओके.
मोजलेल्या प्लॅस्टिक वस्तू, कचरा हा गडावरून माघारी येताना जसाच्या तसा घेऊन यावा लागतो, नाहीतर तुम्ही डिपॉझिट ठेवलेली रक्कम दंड म्हणून आकारली जाते.
येथील चेकपोस्टचे ऑफिस मात्र नक्की बघून घ्या. येथे तुम्हाला गडावरील प्राणी, पक्षी, साप यांच्याबद्दल संपूर्ण अशी माहिती मिळते.
तर मित्रांनो, या किल्ल्यावर जर तुम्ही ट्रेकिंगसाठी येत असाल तर काही गोष्टींची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे.
इथे घनदाट जंगल असल्यामुळे तुमच्यासोबत येथे येताना गाईड असणे फार गरजेचे आहे.
हा किल्ला शिलाहार राजांनी बांधला होता. त्यानंतर तो काही काळ मोरे शिर्के घराण्याच्या ताब्यात होता. इसवी सन 1660 मध्ये जावळी खोऱ्यासह हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये सामील केला आणि महाराजांनी याचे नाव व्याघ्रगड असे ठेवले. व्याघ्रगड म्हणजे वाघांनी वेढलेला किल्ला. चेकपोस्ट पासून पुढे 10 मिनिटं अंतरावर चालत गेलो की वाटेतच एक स्वच्छ पाण्याचा ओढा लागतो, जिथे हनुमानाचे प्राचीन शिल्प आपल्यामध्ये उत्साह भरते. गडावर असणारी स्वच्छता आपण बघू शकता. आपल्याला कुठेही अस्वच्छता, प्लॅस्टिक बॉटल्स, प्लॅस्टिक पिशव्या वगैरे काहीही दिसत नाही.
अरे केवढं मोठं खोड आहे, लय जुनं असणार आहे खोडी.
मित्रांनो, ही झाडे बघा कशी आहेत, अशी उंच वाढलेली आणि मग वरती जाऊन पसरलेली. ही अशी का आहेत माहिती आहे का? कारण की त्यांना सूर्यप्रकाश, सनलाईट मिळवण्यासाठी. कारण या ठिकाणी इतकं घनदाट जंगल असतं की दिवसासुद्धा सूर्यप्रकाश जमिनीवर पडत नाही, म्हणून इथल्या वनस्पतींनी केलेले हे स्वतःमध्ये ॲडॅप्टेशन आहे.
तर मित्रांनो, शिवछत्रपतींच्या वेगवेगळ्या गडाची खासियत ही वेगवेगळी आहे. काही गडांचा उपयोग हा स्वराज्याचा राज्यकारभार चालवण्यासाठी केला जात होता, तर काही गड किल्ले घाटमाथ्यांवरील प्रदेशांवर लक्ष ठेवण्यासाठी वापरले जात असत. तर काही गड किल्ले स्वराज्याशी फितुरी करणाऱ्या गनिमांना कैद करण्यासाठी वापरले जात असत. वासोटा हा त्यापैकीच एक गड किल्ला आहे ज्यावर स्वराज्यातील फितुरांना, गनिमांना कैद करून ठेवले जात होते.
या आमच्या ऑफिसच्या सिनियर मॅडम्स आमच्यावर सारख्या टिवटिव करतात, हे काम करा, ते काम करा. मग काय, आलो वासोटा ट्रेकला घेऊन. कशा थांबल्यात बघा. हे हे.
I have visited so many places and so many forts, but today we have visited the Vasota Fort, and this is the one of the most beautiful and such a trekking suitable place. So all of you which are viewing this video, you can visit and trek on this fort.
या ठिकाणी वशिष्ठ ऋषींचे शिष्य वास्तव्यास होते, तरी त्यांनी आपल्या गुरूंचं नाव या जागेला लिहिलं आहे वशिष्ठ. याच नावाचा अपभ्रंश होऊन या किल्ल्याला वासोटा असे नाव पडलेलं आहे.
किल्ला जितका थरारक तितकाच निसर्गाच्या कुशीत हरवलेला.
नागेश्वर सुळक्याला जाण्यासाठी हा मार्ग आहे आणि वासोट्याला जाण्यासाठी हा मार्ग आहे.
सह्याद्रीच्या घनदाट जंगलातील हा एक असा किल्ला आहे जो की औरंगजेबाला कधीही सापडला नव्हता, कारण की हा किल्ला निसर्गानंच नव्हे तर इतिहासानं देखील गुप्त ठेवला आहे. 1.5 ते 2 तासांचा ट्रेक करून आपण पोहोचतो आहोत या दगडी पायऱ्यांजवळ. कातळ दगड कोरून तयार केलेल्या या पायऱ्या पार केल्या की आपण पोहोचतो गडाच्या माथ्यावरती. गडावरती पोहोचलो की समोरच आपल्याला हनुमंतरायाचे दर्शन घडते. काळाच्या ओघामध्ये तसेच डागडुजी न झाल्यामुळे मंदिराचा काही भाग जरी पडला असला तरीही प्राचीन मूर्ती मात्र उल्लेखनीय लक्षवेधक आहे. यानंतर मित्राच्या सॅकमध्ये दगड ठेवण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. आणि 4 किलोमीटर चालून आल्यावर
आणि मला नाव पण माहिती आहे, मला नाव पण माहिती आहे कुणी टाकले ते.
गडाचा आकार शिवलिंगासारखा असून आवश्यक तिथे तटबंदी आहे. किल्ल्यावरती चुन्याचा घाणा, पाण्याची टाके, वाड्यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. किल्ल्याच्या दक्षिण भागामध्ये आपल्याला मनाची धडकी भरवणारा हा भव्य दिव्य असा कडा दिसतो, त्यास बाबू कडा असे म्हणतात. इतकासा काळ लोटला तरीही आखीव रेखीव आणि सुंदर स्थितीत असणारे गडावरील महादेव मंदिर. मंदिरासमोरील भगव्या ध्वजाच्या डाव्या बाजूला पहिल्या टोकदार डोंगराच्या मागे जो सुळका दिसतो त्यास नागेश्वर सुळका असे म्हणतात. तेथील एका गुहेमध्ये महादेवाचे स्वयंभू मंदिर पाहायला मिळते.
संपूर्ण गड पाहून गडावरील महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही गडउतार झालो. दिवसभर अमेझिंग असा वासोटा फोर्टचा ट्रेक आपला झाला होता. शरीर थोडंसं दमलं होतं, मात्र मन अक्षरशः नाचत होतं.
तर मित्रांनो, या गडाच्या गोड आठवणीबरोबर तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया सह्याद्रीतल्या अशा एखाद्या अनोख्या ठिकाणी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट्स माझ्यापर्यंत पोहोचू द्या आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.